नमस्कार रसायनी टाइम्स न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत महाराष्ट्रात प्रचारासाठी फिरताना प्रचारसभांना दिसणारी गर्दी पाहता महाविकास आघाडीचे सरकार आल्याशिवाय राहणार नाही मनोहर वहिर नक्कीच निवडून येतील असे युवा सेनेचे अध्यक्ष माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी सांगितले मोपाडा येथील अचानक मैदानावर शिवसेना महाविकास आघाडीची जाहीर सभा आयोजित केली होती यावेळी ते बोलत होते या सभेला शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते कोरोना काळात उद्धव ठाकरे यांनी अभिमानास्पद कार्य केले त्यांनी महाराष्ट्रातील जनतेला आधार दिला असे आदित्य ठाकरे यांनी सांगितले या, दिवसभर वेगळ्या वेगळ्या सभा समारंभ प्रचार करून करून गाडीत कुठेतरी वाटत होतं की कधी ना तरी हे आठवड्यापर्यंत थोडं थकवा थो थो जाणवायला लागलेला पण आपल्या सर्वांना पाहून तो थकवा दूर निघून गेलेला भवनात तयारी बसायची सुरू करून घेऊ आज पुरण मध्ये आल्यानंतर जे वातावरण मला संपूर्ण महाराष्ट्र पाहायला मिळत आहे की बाकी कोणालाही नाही अपक्षाला नाही जे वोट कटर आहेत त्यांना नाही विरोधी पक्षाला नाही तर मतदान हे फक्त आणि फक्त महाविकास आघाडीलाच होणार आहे मशालीला होणार आहे हे दिसायला लागलेलं आहे अर्थात मशाल तिथे मशाल हात तिथे हात तुतारी तिथे तुतारी पण आपलं हे चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आपलं सरकार येणार आहे तुमच्या आमच्या हक्काचं सरकार येणार आहे तुम्ही निवडलेलं सरकार येणार आहे आज पुन्हा एकदा आपल्याला विचारत आहे की उरण मतदारसंघ महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहणार की नाही राहणार जे येणार सरकार आहे त्याच्यात आपल्याला स्थान मिळणार की नाही मिळणार जे सत्ताधारी पक्ष आहे त्याच्यातला एक आमदार उरणचं असणार की नसणार कारण जी आपली लढाई आहे ती फार मोठी आहे आणि उरण उरणची जी कहाणी आहे उरणचं जर आपण पाहिलं राजकीय इतिहास आणि गेल्या पाच वर्षातलाच पाहिला तर मागच्या वेळी जे इथून जिंकून आले ज्यांनी बंडखोर म्हणून फॉर्म भरलेला तेच पहिलं एक उदाहरण असतं की भाजपने आपल्याशी विश्वासघात कसा केला आणि स्पष्टपणे त्यांनी विश्वासघात केला म्हणजे निवडणुका आणि कुठे ना कुठे तरी जनतेला फसवून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला पण आज या महाराष्ट्रामध्ये मा चित्र स्पष्ट झालेलं आहे की महाविकास आघाडीचं सा सरकार पाडल्यानंतर या गद्दारांनी भाजप प्रणित खोके सरकार बसवल्यानंतर आपल्याला वाटलं होतं की काहीतरी चांगलं आपल्या राज्यात येईल काहीतरी चांगलं महाराष्ट्रात येईल पण एका मागोमागे एक एका मागो एक उद्योगधंदे असतील नोकऱ्यांच्या संधी असतील काय काय सुव्यवस्था असेल शेतकरी पाहता तुम्ही त्यांचे हाल काय झालेले आहेत सगळं काही चाललंय ढासळत चाललेलं आहे कुठेही आपल्याला वाटत नाही की राज्य कसं चाललं पाहिजे शासन आणि प्रशासन कसं चाललं पाहिजे हे आपल्या डोळ्यासमोर कुठेही उदाहरण नाही हा जो इथे अटल सेतू झालेला त्याचं नाव अटल सेतू दिलं आहे त्याचं आधी नाव मुंबई लिंक होता उरणला मुंबईच्या अजून जवळ आणलेला आहे जोडून घेतलेला आहे मला तो कार्यक्रम आठवतो कारण वीस 20, दोन हजार वीसच्या जानेवारी मध्ये उद्धव साहेबांनी त्याचं सा गर्डर लॉन्चिंग केलं होतं मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना आपण त्याचा पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं आणि त्यानंतर प्रत्येक महिन्यात मी होतो अनेकदा माझ्यासोबत सचिन भाऊ आले आहेत मनोज कधी कधी असायचे आम्ही सगळेच येऊन प्रत्येक महिन्यात पाहणी करायचो की काम कुठपर्यंत झालं पण कामाचा वेग कसा असायला पाहिजे मी हे खास करून सांगतो कारण आपल्या डोळ्यादेखत देखील तो रस्ता बनलेला कारण आपल्याला हा मुंबईच्या जवळ आणणारा एक रस्ता आहे हा जो पूल झालेला आहे आपल्या सर्वांना आपल्या हक्काची मुंबई तुमची मुंबई तुमची राजधानी मुंबई आपल्या सर्वांची राजधानी मुंबई या राज्याची मुंबई ह्याच्या जवळ आणणारा हा रस्ता आहे आपलं सरकार असेपर्यंत ब्याऐंशी टक्के काम झालं होतं आपलं सरकार जून दोन हजार बावीस मध्ये पाडलं या गद्दाराने आणि तेव्हापासून एकनाथ शिंदेकडे हे खातं आहे दोन हजार बावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत हे काम पूर्णच झालं नव्हतं हो का तर कुठे ना कुठेतरी यांना कॉन्ट्रॅक्टर बदलायचं होता कुठे ना कुठेतरी पैसे वाढून घ्यायचे होते कॉन्ट्रॅक्टर्स म्हटलं रस्त्याची कामं म्हटली ग्रॅव्हल खडी म्हंटल की साधारण हा मतदारसंघ लोकांच्या डोळ्यासमोर येतोच पण ज्या प्रकारे काही आवडत्या कॉन्ट्रॅक्टरना पुढे आणलं जात आहे बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरना खेळलं जात आहे खडीचा घोटाळा जो झाला मध्ये स्थानिक जनतेला हैराण केलं जात आहे स्थानिक जनतेच्या होते ह्याच्या विरोधात आपण गेले दोन वर्ष लढा दिला तो लढा दोन वर्ष पाहतो की सर्वोच्च न्यायालय आता तरी निकाल देईल आता तरी निकाल देईल अगदी डोकं फोडून झालं आपल्या तिकडच्या दाडी अजून निकाल काही आला नाही जेव्हा येईल तेव्हा येईल पण आज उद्धव साहेब स्वतः असतील किंवा आम्ही सगळे असू शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल काँग्रेस असेल आम्ही सगळे आपल्या दारी आलोय आपल्या अदालतीमध्ये आलोय न्याय मागायला